दहावीच्या लेखी परीक्षेला आजपासून सुरुवात होतीये. परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांसह पालकांचीही गर्दी पाहायला मिळते. विद्यार्थ्यांना पेपरच्या वेळेत 10 मिनिटं वाढवून मिळणार आहेत. यंदा दहावीच्या परीक्षेला एकूण 17,51,353 विद्यार्थी बसतात. गेल्या वर्षीपेक्षा यंदा विद्यार्थी संख्या तुलनेनं कमी आहे. कॉपी टाळण्यासाठी राज्यात 400 भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत.
शाळेतलं खूप म्हणजे शिकवलं आहे, तर त्याच्यामुळे आमचा पेपर सोपा जाईल असं वाटतं आहे. आता अपेक्षा धरली आहे की चांगला जाईल.
चांगला घालवीन, पण टेन्शन आहे परीक्षेचं, पण काय करणार आणि अभ्यास तर केला आहे तर पास होऊ.
परीक्षेचं खूप टेन्शन घेतात विद्यार्थी. टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण पूर्वीची परीक्षा होती ती पास होणं कठीण होतं, पण आता नापास होणं कठीण झालेलं आहे. इतकी सोपी परीक्षा पद्धती केलेली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी घाबरण्याचं अजिबात कारण नाही आहे. आणि इंटरनलचे मार्क्स आहेतच, त्यामुळे अजिबातच घाबरायचं नाही आहे.